छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नव्याने उभारण्याची कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी सिंधूदुर्ग जिल्ह्यातील किल्ले राजकोट, तालुका मालवण इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नव्याने उभारण्याची कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली. ती मनीषा पाटणकर म्हैसकर, अप्पर मुख्य सचिव, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या अध्यक्षतेखाली काम करणार असून सदाशिव साळुंखे, सचिव, रस्ते, सार्वजनिक बांधकाम विभाग, मंत्रालय हे समितीचे सदस्य सचिव असतील. कमोडोर एम दोराईबाबू, भारतीय नौदलाचे प्रतिनिधी, प्राध्यापक जांगीड, IIT Mumbai, प्राध्यापक परिदा, IIT Mumbai, Rajiv Mishra, संचालक, जे.जे. स्कूल ऑफ आर्किटेक्चर, मुंबई, राजे रघुजी आंग्रे, सरखेल कान्होजी आंग्रे यांचे वंशज व मराठा आरमाराचे म्हणजेच नेव्हीचे अभ्यासक यांचा सदस्य म्हणून समावेश आहे. तर इतिहासकार जयसिंगराव पवार हे विशेष निमंत्रित असून इतर विशेष निमंत्रित समितीत असणार आहेत.